अमोल कोल्हे मी त्या बंगल्यावर जायच्या आधी एक तास आधी होते त्या बंगल्यावर आल्या आले त्यांनी मला मिठी मारली आणि म्हणले अतुल शेठ आपल्या उजव्या खांदी आलेला आहे अमोल कोल्हे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जाणार याच्या बाबतीत त्यांनी मला आधीच सांगितलेलं होतं की मला असं असं वाटतंय नंतर प्रफुल्ल पटेल आणि त्यांना पण ते खासदार असताना दिल्लीला सांगायचे की साहेबांना सांगा आपण नरेंद्र मोदीबरोबर अलायन्स केलं पाहिजे ज्या दिवशी आम्ही तिथे गेलो त्याच दिवशी शपथ होईल वी विधी होईल असं मला वाटलं नव्हतं हो पण होणार हे मला माहीत होतं आम्ही जेव्हा ॲफिडेविट्स दिले त्या ॲफिडेव्हिटवर अमोल खोल्हेंची पण सही आहे माझ्यासमोर सही केलेली त्या ॲफिडेव्हिट अजून पक्षाकडे आहे ज्यावेळेस आम्ही शपथ दिले गेलो माझी ओळख फक्त अजितदादा पवार दिलीप वळसे पाटले आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची आहे माझी काय फारशी घडसण त्यांच्यावर नाही जसे यांची एकनाथ शिंदेबरोबर आहे फडणवीस साहेबांबरोबर आहे तशी तेवढी माझी नाही आहे तिथं गेल्यानंतर त्यांनी मिठ्या मारल्या पाया पडले हस्त आंदोलन केले हसले गप्पा मारल्या आणि शपथविधला जायच्या आधी अमोल आणि अमोल मिटकरी त्या बंगल्यावर बसून स्क्रिप्ट लिहित होते की आपण असं अलायन्स केल्यानंतर आपण जनतेला जे काय मांडायचं आहे जनतेला जे, जे, जे काय सांगायचं आहे ते बोलायला हुशार आहे ना आणि म्हणून त्या स्क्रिप्टमधून दोन तास ते दोघंच बसले होते अमोल मिठकरला विचार पाहिलं तर आणि ती स्क्रिप्ट त्यांना तिथं लिहायची किंवा हे सगळ्या गोष्टी करायचं एवढ्या सगळ्या गोष्टी ठरल्या ठीक आहे हा त्यांचा निर्णय आहे हा मी काय त्यांना म्हणत नाही की ते दोन दिवसानंतर साहेबांकडे गेले पण जेव्हा आम्ही सगळे बरोबर असताना मी त्याच्या जवळचा असताना मी त्याच्या खासदारकीच्या खालचा आमदार असताना एखादा निर्णय घेत आणि त्यांनी माझ्या विचारचा नको करायला करायला लोक नको मग ते तसे पुढं जात असताना मी तरी सहा महिने थांबलो ना माझा ॲफिडेव्हिट आजीजादाकडेच होतो अहो साहेबांचा सा आदिवासी मेळावाचा कार्यक्रम जेव्हा मी साहेबांना भेटलो ते म्हटले पाचच्या वर्षी जसं केलं तसं मी आत्ता करतो आहे जरा बघ काय मी बघतो म्हटलं साहेब मी खर्च सा केला तिथं सगळ्या गोष्टी केल्या ना मी नाही केला का जेव्हा जेव्हा साहेब आहेत त्यांच्याबद्दल आहे मी त्यांना दोन तीन वेळा भेटलेलो आहे माझं त्यांचं संभाषण काय आमच्या दोघांमध्ये आहे आणि मी त्यांना जे काही गोष्टी पाऊल उचलत मी त्यांना सगळे सांगून केलेलं आहे मी कोणावर ब्लफ करत नाही इतरांसारखं साहेब मी खोटं बोलत नाही काय काय कसला घट्टा दाखवला मला नाही माहिती हां ॉक कंपनीसाठी खास करून प्रश्न विचारला आणि ते म्हणतात की मला यावर काही बोलायचं नाही ऑड्रॉफ पाटील म्हणजे तो आरोप करा आहे का याची स्पष्टता आपल्याकडून होणार आहे का अरे आमच कसा होईल हा विषय लोकसभेचा आहे आम्हाला मर्यादा आहे तुम्ही समजून घ्या हा विषय हा विषय हा प्रश्न इथं ठिकणार नाही जी गोष्ट आम्हाला माहित नाही त्या विषयाचा आम्ही उत्तर काय द्यावं आरोप खरे ठरले तर भूमिका काय भूमिका आता झरथरच्या गोष्टीवर काय असू शकत झरथर आहे बरं माझ्यावर आरोप झाले काय आरोप केले गरप कंट्रीमध्ये कंपनी आहे माझी माझ्यावर दबाव आहे केले ना मग त्यांनी सिद्ध करून दाखवा ना बरं असल कुठं मला सांगा मला माहित नाही कुठे ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा